मॅडम, विनीत मुकणेंच्या माध्यमातून आपण जव्हारमध्ये आलेला आहात. यापूर्वीही दोन तीन वेळा आपण येऊन गेलेला आहात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना आणि आत्ता उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून, म्हणजे विनीत मुकणेंच्या माध्यमातून आपण या भागामध्ये अशा शासन स्तरावरच्या अशा कोणत्या योजना आहेत की त्या या भागामध्ये येतील?
विनीतजी लोकांसाठी कार्यरत कार्य करतच असतात, पण जे मला ठाऊक आहे त्यापैकी एक आहे दोनशे बेडेडचं हॉस्पिटल त्यांनी अप्रूव्ह करवलेलं आहे देवेंद्रजींकडून आणि ते आता चालू जरी नसेल झालं तरी त्या वाटचालीकडे आहे की ते आता चालू होईल आणि ही खूप गरजेची गोष्ट आहे पालघरसाठी, जव्हारसाठी, कारण हॉस्पिटल्स, वेल इक्विप्ड हॉस्पिटल्सची कमतरता आहे इथे. त्या व्यतिरिक्त पालघर हे एक खूप सुंदर ठिकाण आहे आणि त्याला आधीपासूनच क दर्ज दर्जाचं एक स्टेटस होतं ज जव्हारसाठी आणि आज त्यांच्या प्रयत्नांमुळे ते स्टेटस आज ब दर्जाचं झालेलं आहे.
जव्हारसाठी,
देवेंद्रजींच्या वेळेस ते झालं आणि आज गिरीश महाजनजी आम्हाला खूप गाईड करतात की ते अ दर्जाचं कसं व्हावं.
कसं?
ह्याच्यामुळे काय होईल, हा दर्जा वाढल्यामुळे ब बर दर्जावर की पर्यटन वाढेल आणि त्याच प्रकारे त्यामुळे इथली इकॉनॉमी परत थोडी रिवाईव्ह होईल. तर पर्यटन इथल्यासाठी जरुरी आहे, पर्यटन, ट्रॅव्हल इन्कम, आणि त्यांनी खूप फरक पडेल असं मला वाटतं.
आता आपण दिव्यातर्फे, ज्या फाउंडेशनतर्फे फक्त जव्हारमध्येच काम करतो की पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे?
दिव्याजतर्फे मुंबईत चालू आहे, विदर्भात चालू आहे आणि जव्हार आता चालू केलं आम्ही.
पण स्थापना, फाउंडेशनची स्थापना कधी झाली?
त्या व्यतिरिक्त नाशिक. त्याची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झाली आमची.
पंधरामध्ये झाली.
हो, दोन हजार पंधरापासून आम्ही कार्यरत आहोत.
आता जव्हारसाठी विशेष काय?
जव्हारसाठी विशेष म्हणजे आता आमचा मेन एम हेच आहे की लवकरात लवकर हे mother and child care unit, शिशु माता केंद्र आम्ही चालू करावं, फुल फ्लेज याला इक्विप करावं, चांगले स्टाफ द्यावे. मी स्वतः इथे येत राहणार आहे. इथले विनीतसारखे लोक पण आमच्या मागे आहेतच आणि इथे लोकांना जसं मी सांगितलं की प्रसूची प्रसूतीच्या वेळेस किंवा लहान मुलांना जो प्रॉब्लेम होतो किंवा त्यांना सगळे हे मॅल्न्यूट्रिशन आणि असे त्रास होतात, ॲटलिस्ट ते इथे आम्हाला कॉम्बॅट करता यावे असं मला वाटतं. त्यांना धावून नाशिकला किंवा मुंबईला जायला नको, की इथेच हे सगळं सॉल्व्ह व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जसं मी सांगितलं, इथलं जे आर्ट आहे, टॅलेंट आहे, प्रोडक्शन आहे, ते सगळं आपण पॅकेजिंग करून त्यांना एक चांगला इंटरनॅशनल दर्जा देऊन त्याला आपण मार्केट देणं जरुरी आहे.
जव्हारमध्ये हे सगळं होईल मॅडम, साधारणतः आता स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरी उलटलेली आहे आणि संविधानाची पंच्याहत्तरी आता पूर्ण होते.
होईल.
अशा वेळेस आमच्या या भागामध्ये म्हणजे जव्हारवाडा, मोखाडा, डहाणू, पालघर, तलासरी इथे महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे तो भूक.
जी भूक आहे ती अजूनही आमची भागलेली नाही आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य जे मिळायला हवं ते मिळालेलं नाही. आपण आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला. नेमकी संकल्पना काय राहणार आहे? म्हणजे आमची भूक नक्की मिटणार आहे, आमचं कुपोषण संपणार आहे, आमचं जे दारिद्र्य आहे ते जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने जी स्वातंत्र्याची संकल्पना जी होती ती संकल्पना पूर्ण होणार आहे का?
हम्म. मला वाटतं पालघरचा हा हक्क आहे आणि आता तुम्ही हा जाणलेला आहे की तुम्ही तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे आहे.
हं.
हीच एक पहिली स्टेप आहे. तुम्ही त्याच्याकडे आता तुमची वाटचाल चालू झालेली आहे. त्यात प्रत्येक गोष्ट, मूलभूत गोष्टी येतात.
हं.
पाणी, पालघर सगळीकडे पाणी देतं, मुंबईला पाणी देतं, पालघर पालघरकडे पाणी नाही आहे. पाल एज्युकेशन क्वालिटी, मी काही काही शाळा पाहिल्या, आश्रमशाळा पाहिल्या, तर ती खूप अपग्रेडेशनची गरज आहे.
हं. गरज.
तर आप आपण जे पाहतो, जसं तुम्ही आपण आत्ताच बोललो कुपोषण, आजही इथे कुपोषण होत आहे, कमी झालंय नक्की, पण आजही होत आहे.
हं, हं, हं.
आज सुद्धा लहान मुलं मरतायत, आया मरतायत, डायरिया असो किंवा फूड स्कॅसिटी असो याच्यानी. तर आपण आज बंदिस्त आहोत आणि बंदिस्त असल्यावर आपल्याला यावेळेस एक होणं जरुरी आहे. यावेळेस आपला सिस्टम खळबळून आता जागा होणं जरुरी आहे. तो जागा झालेला आहे, पण जी स्पीड आहे ती मला वाटतं ती इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे आणि आपल्यासारखेच लोक पुढे येऊन त्यांना अजून पुढे ढकलण्यात मदत करू शकतो.
हं, हं.
ते आपण आपल्याकडनं करू, पण आता सिस्टम जागा होण्यासाठी ही हाय टाईम आहे असं मला वाटतं.
आणि त्याच्यासाठी दिव्याज फाउंडेशन संस्था मदत करेल.
त्यास त्याचं सुद्धा आम्ही मदत करू. जिथेही आम्हाला वाटलं कोणाला खडसावायची गरज आहे किंवा कोणाला सांगायची गरज आहे, आम्ही पुढे येऊन बोलू.
प्रेक्षको, खऱ्या अर्थाने आता जव्हारकरांना, खास करून ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या, डोंगर दऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासी भागाला त्यांना स्वातंत्र्य हे नक्की मिळेल आणि त्याच्यासाठी दिव्याज फाउंडेशन हे नक्की प्रयत्न करील असं आम्हाला वाटतं.